बारावीनंतर अनेक नवनवीन अभ्यासक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना आपले करिअर घडवण्याच्या दृष्टीने अनेक संधी असतात. मात्र स्पर्धेच्या युगात आपल्या कलाकौशल्य टिकवण्यासाठी गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन ही काळाची गरज आहे. ग्रामीण भागातील पालकांनीही आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत टिकण्यासाठी योग्य माहिती घेऊन अभ्यासक्रमांची निवड करावी, असे आवाहन करंजगावचे माजी सरपंच, राज्य बियाणे उपसमितीचे सदस्य खंडू बोडके यांनी केले आहे. सायखेडा येथे युवती सेनेच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सायखेडा सोसायटीचे चेअरमन गोपाळ नाना बोडके हे होते. व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून बाजार समिती उपसभापती जगन कुटे, सभापती शहाजी राजोळे, शरद कुटे, अशफाक शेख, श्याम जोंधळे, अरुण घुगे, गणेश कातकाडे, आयोजक अवंतिका नागरे, वैष्णवी नागरे, सुनील नागरे, सागर कुटे आदी उपस्थित होते. युवती सेनेच्या उपजिल्हा प्रमुख अवंतिका सुनील नागरे व तालुकाध्यक्ष वैष्णवी सुनील नागरे यांनी सायखेडा येथे या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले होते. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन करण्यात आले. सायखेडा विद्यालयातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी ट्रॉफी व शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. सायखेडा विद्यालयातील समीक्षा जाधव, सुप्रिया खालकर, वैष्णवी लोखंडे, मनस्वी नागरे, प्रांजल निकुम, पूजाश्री घोलप, वेदिका शिंदे, अदिती शिंदे, अक्षदा पवार, वैष्णवी खोले, आरती खैरनार, रोहिणी गावले, श्रद्धा खालकर, संस्कृती बागुल, कीर्ती खालकर, पूजा मुरादे, श्रद्धा हांडगे, मानसी बेंडकुळे, शुभांगी वाघ, अक्षदा दिघे, साक्षी घोलप, सार्थक खैरनार, आर्यन बोराडे, शुभम पवार, अंजली गीते, आरती गीते या दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. मुंबई पुणे मुंबई पोलीस दलात सौरभ घुगे यांची निवड झाल्याबद्दल खंडू बोडके यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमास यशवंत कुटे, सुनील नागरे, संगीता नागरे, पवार सर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अवंतिका नागरे, वैष्णवी नागरे, ओम बुरकुल, रामा कुटे, अजित गोसावी, अमोल कटारे, शुभम घुगे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद कुटे यांनी केले. प्रास्ताविक अवंतिका नागरे हिने तर आभार वैष्णवी नागरे हिने मानले.